अनोखी प्रेमकथा प्रस्तुत करते शेतातील अनैतिक प्रेम, एक भयंकर शेवट. रायगड जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात ही कथा घडते. हिरव्यागार शेतांमध्ये लपलेले हे गाव शांत आणि सुंदर असले तरी तिथे मानवी भावनांचा कल्लोळ सतत चालू असतो. विजय, एक देखणा पण गरिबीशी झुंजणारा तरुण, गावातील मोठ्या शेतकऱ्याचा विश्वासू नोकर आहे. शेतमालकाच्या सुंदर पण एकट्या पडलेल्या पत्नी सुमनबाई हिच्याशी त्याचे आकर्षण निर्माण होते. हे आकर्षण लवकरच एका धोकादायक प्रेमसंबंधात बदलते. सुमनबाईचा नवरा जगदीशराव हा धूर्त आणि अधिकारशाही वृत्तीचा जमीनदार. त्याला पैशाशिवाय दुसरे काहीही महत्त्वाचे वाटत नाही. सतत शेतीच्या विस्तारात आणि व्यवहारांमध्ये गर्क असणारा जगदीशराव आपल्या बायकोकडे फारसे लक्ष देत नाही. विजय रोज सकाळी शेतावर जात असतो. तो मेहनती आणि प्रामाणिक असल्यामुळे सुमनबाई त्याच्यावर विशेष विश्वास ठेवते. एक दिवस दुपारी जगदीशराव बाजारात गेलेला असताना सुमनबाईने त्याला घरातील काही कामांसाठी बोलावले. सहजच झालेल्या संवादातून त्यांच्या नात्याची सुरुवात होते. सुमनबाई आणि विजय हळूहळू जवळ येऊ लागतात. दोघांचे एकांतात बोलणे, गुपचूप भेटी, हलक्या स्पर्शांमधून एक वेगळेच प्रेम निर्माण होते. शेताच्या गवताळ हिरव्या रानात त्यांच्या गुप्त भेटी होत असतात. एक दिवस पावसाळ्यात दोघेही शेतात भिजत असताना त्यांच्या भावनांचा बांध फुटतो आणि त्यांचे नाते शारीरिक जवळीकीपर्यंत पोहोचते. त्या क्षणाने त्यांच्या जीवनाला एक वेगळे वळण लागते. गाव छोटं होतं आणि लोकांच्या नजरा टोकदार होत्या. सुमनबाई आणि विजयच्या नजरेतला बदल काही जणांच्या लक्षात येऊ लागतो. गावातील एका जणाने हे जगदीशरावपर्यंत पोहोचवले. जगदीशराव सुरुवातीला विश्वास ठेवत नाही, पण त्याच्या मनात संशय येतो. तो अचानक कधीही घरी यायला लागतो, विजयला त्रास द्यायला लागतो. सुमनबाई आणि विजय आता अधिक सावध होतात, पण त्यांचे प्रेम अधिक तीव्र होते. गावातील एक पिळदार व्यक्ती नाम्या, जो विजयावर जी आशा आहे, तो जगदीशरावच्या कानात विष पेरतो. तो विजयला पळवून लावण्याचा कट आखतो. एक रात्री विजय आणि सुमनबाई भेटत असताना जगदीशराव त्यांच्या मागावर असतो. त्याने काही माणसांना बोलावून घेतलेलं असतं. ते दोघांना रंगेहात पकडतात. जगदीशराव संतापाच्या भरात विजयला मारहाण करतो. गावकऱ्यांसमोर त्याला लाजिरवाणं करून एके ठिकाणी नेतो. विजयची गळा आवळून हत्या केली जाते आणि त्याचा मृतदेह नदीत टाकला जातो. सुमनबाईला या घटनेनंतर जबरदस्त मानसिक आणि शारीरिक छळाला सामोरे जावे लागते. शेवटी ती स्वतःला विष प्राशन करून संपवते. गावकऱ्यांच्या दृष्टीने हा एक मोठा गूढ प्रकार ठरतो, पण काही लोकांना सत्य माहिती असते. मात्र विजय आणि सुमनबाईचे प्रेम गावच्या मातीशीच एकरूप होते. विजय आणि सुमनबाई यांचे प्रेम जरी शापित ठरले असले तरी त्यांच्या कहाणीची आठवण गावात कायम राहते. गावातील वृद्ध अजूनही त्या शेताच्या कोपऱ्यात उभ्या असलेल्या जुन्या झाडाखाली त्यांच्या प्रेमकथेच्या कहाण्या सांगतात. ही अनोखी प्रेमकथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच भन्नाट आणि भावनिक प्रेमकथा पाहण्यासाठी अनोखी प्रेमकथा चॅनलला सबस्क्राईब करा.